Akola ते Shegaon जात असलेल्या बसला व्याळा गावाजवळ मोठा अपघात झाला. रस्त्यावर अचानक आलेल्या जनावरांमुळे बस डिव्हायडरवर चढली. मात्र चालकाच्या चतुराईमुळे 29 प्रवाशांचे जीव थोडक्यात वाचले. Akola जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वर रविवारी सायंकाळी 4:30च्या सुमारास अकोल्याहून Shegaon कडे जात असलेली प्रवासी बस व्याळा गावाजवळ पोहोचली असता रस्त्यावर अचानक जनावरांचा कळप आला. चालकाने गाडीचा वेग कमी करत वळवण्याचा प्रयत्न केला, मात्र नियंत्रण सुटल्याने बस थेट रस्त्याच्या डिव्हायडरवर जाऊन धडकली. सुदैवानं बस पलटी झाली नाही आणि मोठी दुर्घटना टळली. या बसमध्ये तब्बल 29 प्रवासी प्रवास करत होते. क्षणार्धात घडलेल्या या प्रसंगानं प्रवाशांच्या अंगावर काटा आला. काहींना किरकोळ दुखापत झाली असली तरी कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्काळ मदतीला धाव घेत प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली. स्थानिकांनी सांगितले की महामार्गावर जनावरांचे वारंवार येणं ही धोकादायक बाब झाली आहे. प्रशासनाने तत्काळ संरक्षणात्मक कुंपण आणि जनावरांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. चालकाच्या शांतचित्त निर्णय क्षमतेमुळे आज 29 जीवांना नवजीवन लाभले. हे खरे तर मानवी सतर्कतेचे जिवंत उदाहरण ठरले आहे.
ताई, ढोरं आले होते का म्हणतात?
हा, ढोरं आले होते, ढोरं आले होते, ढोरं आले.
ते होते, त्याच्यामुळे हे एसटी वाचली.
त्या ढोरांना वाचवण्यासाठी
सर्व ढोरं एकदम आले होते.
याच्या चालकाची चूक नाही आहे.
चालकाची चूक नाहीये आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना वाचवलं. आम्हाला कोणाला कुठलीच दुखापत झालेली नाहीये, दुखापत झालेली नाही.
गाडीच्या समोर एकदम जनावर आले.
अच्छा.
मी गाडी ब्रेक केली.
अच्छा.
गाडीचा लेफ्ट साईडचा थोडी गाडी वळाली, पुन्हा अशी केली, पुन्हा ढोरं फिरले.
हां.
एकदम गाडी ब्रेक करत लोकांचे लय तोंड फळत होते लोक, लय नुकसान होत होतं, लोकांना लागत होतं.
घाबरत होते.
त्यामुळे गाडी मी डिवायडरवर एकदम चढाली. ते लोकांना वाचवायसाठी मी डिवायडरवर गाडी चालवली एकदम.
अच्छा. अच्छा.